हाय, नमस्कार मित्रांनो, कसे आहात तुम्ही सगळे? तर आज येत आहे खूप दिवसांनी व्हिडिओ. तर चालू आहे चिवडा आणि करंजी. रात्रीचे वाजलेले आहे 1:30. टाइम भेटला नाही म्हणून आज काढला. म्हणजे टाइम म्हणजे ऑफिसचं काम चालू होतं आणि वेळ नव्हता, सुट्टी नाही आहे. लक्ष्मीपूजनचा दिवस आहे तरी पण मला उद्या सुट्टी नाही आहे. तर मग ते असे बसले होते, फोटो काढताय. माझे चालू आहे करंजा. रात्रीचे 1:30 वाजले. सकाळी काही वेळ नाही आहे, सकाळी स्वयंपाक करायचा आणि कामाला जायचं. त्याच्यामुळं म्हटलं एक व्हिडिओ तरी काढू. व्हिडिओ चालू आहे. <laughs> तर तुम्ही सगळे म्हणत असाल की माझा खूप दिवसापासून व्हिडिओ नाही आलेला, तर खरंच आहे, खूप दिवसापासून व्हिडिओ नाही आला आहे. तर जसा रिस्पॉन्स पाहिजे तसं नव्हतं माझ्या व्हिडिओला, म्हणून मी ना व्हिडिओ टाकतच नव्हते. आणि दिवाळीमुळे एवढं काम होतं, त्याच्यामुळे मी काही व्हिडिओ टाकले नाही. म्हणून म्हटलं टाकावं. सगळ्यांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. सगळ्यांनी दिवाळीचा आनंद घ्या, फटाके कमी फोडा, प्रदूषण कमी करा आणि चिवडा भरपूर खा. <laughs> जसे हे खात आहे, यांचं चालू आहे चिवडा हलवायचं काम. तर कशी वाटली आमची नवीन टेक्निक? रात्रीचं बनवायचं चालू आहे. झोप उडलेली आहे आता, चहा करून पिला होता त्याच्यामुळं. तर चालू आहे असं मस्तपैकी गॅस खाली घेतलेला आहे. चिवडा, करंजी चालू आहे. तर सगळ्यांना पुन्हा एकदा दिवाळीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर बाय, गुड नाईट.